मंडळी, परवा 4 तारखेला अर्जुन तन्वर हा 20 वर्षीय मुलगा सकाळी मॉर्निंग वॉकला गेला होता. मॉर्निंग वॉक करून घरी परतल्यानंतर त्याचे आई वडील आणि बहिणीची कुणीतरी हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार त्याच्या लक्षात आला आणि त्यानं याची माहिती आपल्या नातेवाईकांना आणि शेजाऱ्यांना दिली. शेजाऱ्यांनी पोलिसांना फोन केला. दरम्यान या एकाच घरातील 3 धक्कादायक हत्यांमुळे दिल्ली हादरली. यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊन त्याचा रोष प्रशासनावर व्यक्त करण्यात येत होता. अशातच पोलिसांनी कसून तपास चालू केला आणि पोलिसांच्या तपासात एक धक्कादायक बाब उघडकीस आली. ती म्हणजे ज्या मुलाने आपल्या आई वडिलांची आणि बहिणीची हत्या झाल्याची बातमी सगळ्यांना सांगितली होती, त्यानंच प्लॅनिंग करून त्या तिघांची हत्या केली होती. शिवाय हत्या करून सर्वांसमोर तो खोटं बोलून रडतही बसला होता. म्हणजे पोलिसांनी आता त्याला अटक करून त्याची चौकशी ते करत आहेत. म्हणजे आपल्याच आईवडिलांची व सख्या बहिणीची निर्घृण हत्या या मुलाने का केली व कशा पद्धतीने त्यांनी या हत्या करून मग सगळ्यांसमोर खोटं नाटक रचून स्वतःला वाचवण्याचा प्लॅन आखला, तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे दिल्लीच्या नेबसराई या भागात घडलेल्या या तिहेरी हत्याकांडाबद्दल मिळालेली अधिक माहिती अशी की परवा सकाळी 4 तारखेला पोलिसांना खबर लागली की दिल्लीच्या नेबसराई परिसरात राजेश कुमार, त्यांची पत्नी कोमल आणि त्यांची 23 वर्षांची मुलगी कविता या तिघांचा गळा चिरून खून करण्यात आला असून त्यांचा मुलगा अर्जुन हा मॉर्निंग वॉकवरून घरी परत आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. म्हणजे या तिहेरी हत्याकांडामुळे दिल्ली हादरली व पोलिसांनाही या प्रकरणाचं गांभीर्य कळून आलं. त्यामुळे पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेत आपला तपास चालू केला. दरम्यान घटनास्थळी तपास केला असता फॉरेन्सिक डिपार्टमेंट, डॉग स्क्वॉड यांच्या हाती विशेष काही लागलं नाही. त्यावेळी पोलिसांनी सीसीटीव्ही चेक केले. सीसीटीव्ही कॅमेरे तपासल्यानंतर कोणीही बाहेरील व्यक्ती घरात जाताना दिसली नाही. शिवाय कोणीही जबरदस्तीने घरात घुसल्याचा, वस्तू चुकीच्या पद्धतीने घेतल्याचा किंवा चोरी केल्याचा कोणताही पुरावा नव्हता. शिवाय घरात दरोडा किंवा झटापटीचे कोणतेही लक्षण पोलिसांना आढळून आले नाही. शेजाऱ्यांकडे चौकशी केल्यानंतर पोलिसांच्या हेही लक्षात आलं की या दाम्पत्याचा इतर कोणाबरोबरही कसलाही वाद नव्हता. त्यामुळे पोलीसही संभ्रमात पडले. दरम्यान पोलिसांनी जेव्हा अर्जुनची चौकशी केली तेव्हा त्याच्या जबाबातून विसंगती समोर येत होती. तसेच तो त्याच्या जबाबात वारंवार वेगवेगळी माहिती देत होता. त्यामुळे पोलिसांना त्याच्यावर संशय आला व मग पोलिसांनी जेव्हा चौकशीचा पवित्रा बदलला तेव्हा मात्र अर्जुनने आपला गुन्हा कबूल केला आणि समोर आलं एक भयानक तिहेरी हत्याकांड. म्हणजे या भयानक तिहेरी हत्याकांडाबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरियाणा येथे राहणारे हे कुटुंब मुलाच्या शिक्षणासाठी आणि करिअरसाठी जवळपास 15 वर्षांपूर्वी दिल्लीत आले होते. अर्जुनचे वडील राजेश कुमार हे रिटायर्ड आर्मी ऑफिसर असून अर्जुन आणि कविता हे दोघेही बहीण भावाने मार्शल आर्टमध्ये ब्लॅक बेल्ट मिळवलेला आहे. अर्जुनने प्राथमिक शिक्षण आर्मी पब्लिक स्कूलमधून केलं आहे.
तर मंडळी, अर्जुनचे आई वडिलांशी संबंध हे तणावपूर्ण होते. तो दिल्ली विद्यापीठात कला शाखेच्या दुसऱ्या वर्षात शिकत होता. तो बॉक्सिंग खेळाडू असून दिल्लीसाठी त्यानं बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदकही जिंकलेलं आहे. त्याला बॉक्सिंगमध्येच करिअर करायचं होतं, पण अर्जुनच्या वडिलांची इच्छा होती की त्यानं आपल्या बहिणीप्रमाणे अभ्यासाकडेही अधिक लक्ष द्यावं. यातूनच त्या दोघांमध्ये तणाव होता. शिवाय अर्जुनचे वडील त्याला अभ्यास आणि रोजच्या त्याच्या वागण्यामुळे ओरडायचे, मारझोड करायचे. दरम्यान आई वडिलांचा आपल्यापेक्षा आपल्या बहिणीवर अधिक जीव आहे असं त्याला वाटायचं. त्यामुळे अर्जुनचा त्याच्या आई वडिलांवर राग होता. शिवाय अर्जुनला असंही वाटत होतं की त्याच्या वडिलांनी नेहमी त्याच्या बहिणीला पाठिंबा दिला. दरम्यान काही दिवसांपूर्वी 1 डिसेंबरला बहिणीच्या वाढदिवसाच्या दिवशी वडिलांनी अर्जुनवर हात उचललेला होता. दरम्यान त्यानंतर अर्जुनला कुठून तरी अशी कुणकुण लागली की त्याचे वडील त्याची सगळी संपत्ती बहिणीच्या नावावर करणार आहेत. त्यामुळे रागातून त्यानं त्या तिघांची हत्या करण्याचा प्लॅन आखला. आई वडिलांची 27वी वेडिंग अॅनिव्हर्सरी असताना त्यांना संपवायचं हे त्यानं मनाशी पक्क केलं होतं. दरम्यान ठरवल्यानंतर अर्जुननं आई वडिलांच्या अॅनिव्हर्सरी दिवशी सकाळी पहिल्यांदा त्याच्या बहिणीची हत्या केली. त्यावेळी दोघांमध्ये झटापटही झाली. त्यामुळे कविताच्या शरीरावर जखमेच्या खूणही झाल्या. दरम्यान तिची हत्या केल्यानंतर त्यानं झोपलेल्या वडिलांची हत्या केली. या दोन्ही हत्या करत असताना त्याची आई बाथरूममध्ये होती. पुढे शेवटी त्यानं आईचीही हत्या केली. म्हणजे त्याने या सगळ्यांना मारण्यासाठी वडिलांचा सर्व्हिस नाईफ निवडला. दरम्यान खून करताना व्हिक्टीम आवाज करणार नाही त्याची तो खबरदारी घेत राहिला. रक्तस्राव थांबवण्यासाठी त्याने तिघांच्याही गळ्याला कपडा घातला. दरम्यान खून केल्यानंतर तो नेहमीप्रमाणे पहाटे 5:30 वाजता मॉर्निंग वॉकसाठी गेला. मॉर्निंग वॉक करून परत घरी परतल्यानंतर आई वडील आणि बहीण रक्ताच्या तळात पडलेले दिसले असं त्यानं नाटक केलं. शिवाय आई वडील व बहिणीच्या हत्येची माहिती शेजारी व नातेवाईकांना दिली. शिवाय शेजाऱ्यांसमोरही तो रडत बसला. म्हणजे आपल्या वडिलांबद्दल असलेली चीड व वडील त्यांची सगळी संपत्ती बहिणीच्या नावावर करतील या भीतीनं अर्जुननं आपल्याच आई वडिलांची व सख्या बहिणीची निर्घृण हत्या केली व त्यानंतर आपल्या बचावासाठी खोटा बनाव रचण्याचाही त्यानं प्रयत्न केला, पण पोलिसांच्या चाणाक्ष नजरेमुळे तो सापडला. म्हणजे अर्जुन सापडला असला तरी या भयंकर हत्याकांडाला कोण जबाबदार आहे हे आपण एक समाज म्हणून विचार करण्याची गरज आहे. फक्त संपत्ती आणि अतिरिक्त दबावामुळं एका मुलानं आपल्या जन्मदात्या आई वडिलांना आणि बहिणीला संपवलं, ही क्रूर मानसिकता त्याच्यात कशी विकसित झाली हा सुद्धा एक तपासाचा विषय आहे. या अर्जुनला कायद्याने कोणती कडक शिक्षा व्हायला पाहिजे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.